तर जय शिवराय बांधवांनो, आज तर बघायला गेलं तर आपल्या मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आजोबांची ही समाधी आहे. पण ह्या समाधीभोवती अक्षरशः अतिक्रमणाने विळखा पडलेला आहे आणि घाणीचं तर बघायला गेलं तर पूर्णपणे साम्राज्य आहे. आणि तुम्ही बघू शकता की किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कचरा झालेला आहे. इथं कचरा बघायला मिळतो, इथं कचरा बघायला मिळतो, इकडं पण आपल्याला कचरा बघायला मिळतो. आपल्या महाराजांचे किल्ले बघायला विदेशातून लोक येतात, इतकी उत्सुकता त्या लोकांना असती. पण आपल्या राज्यातीलच लोकांना याचं महत्त्व नाही आहे की जे छत्रपती शिवाजी महाराज होते त्यांच्या आजोबांची ही समाधी आहे, म्हणजे मालोजीराजे भोसलेंची ही समाधी आहे मित्रांनो. तर आपण बघू शकता पूर्णपणे घाणीचं साम्राज्य या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. माझं सर्वांना अशी विनंती आहे की जे शिवप्रेमी असतील, शिवभक्त असतील किंवा दुर्गप्रेमी असतील, त्यांनी कुठेतरी या गोष्टीकडं लक्ष दिलं पाहिजे. कारण या ठिकाणी कुठंही म्हणजे इतकं मोठं हे पुरातन वास्तू असताना सुद्धा आपण बघू शकता किती अडचणीतून जावं लागतं आम्हाला. आणि इथं कुठंही फलक लावलेला नाही आहे, इथं फलक लावलेला नाही किंवा इथं फलक लावलेला दिसत नाही आपल्याला की इतक्या मोठ्या महान शूरवीर पराक्रमी योद्ध्याची ही समाधी असूनसुद्धा व छत्रपती शिवरायांचा पूर्वजांचा इतिहास असूनसुद्धा या ठिकाणी आपल्याला कुठलाही दर्शनी फलक बघायला मिळत नाही. मग निश्चितच सर्व दुर्गप्रेमी विनंती असेल की आपण या ठिकाणी या गोष्टीसाठी लढा दिला पाहिजे. बघू शकता, हे समाधीचा दर्शनी भाग आहे.